बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, चौथा भाग. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले? ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी. यामधील चौथा भाग बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात हा बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रेंड्स, या आधीच्या भागामध्ये आपण नव्या धम्माचा शोध हा भाग बघितला. यामध्ये पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष का नाव मिळाले हे पाहिले. आजच्या भागामध्ये आपण बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात हा बघणार आहोत. ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता. ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले. बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय? बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व. बोधिसत्व बुद्ध कसा होतो? बोधिसत्व हा क्रमाने जीवनाची 10 स्थित्यंतरे बोधिसत्व राहिला पाहिजे. बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाने काय केले पाहिजे? बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता म्हणजे आनंद प्राप्त करून घेतो. सोनार ज्याप्रमाणे चांदीतले कीट काढून टाकतो त्याप्रमाणे बोधिसत्व आपल्यातील अशुद्धता काढून टाकल्यावर असा विचार करू लागतो की प्रथम अविचारी असलेला पण पुढे विचारी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो. हे जाणल्यावर त्याला आनंद होतो आणि त्याला सर्व प्राणीमात्राच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते. जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता म्हणजे शुद्धता प्राप्त होते. यावेळी बोधिसत्वाने कामवासनेचे सर्व विचार मनातून काढून टाकलेले असतात. तो दयाशील होतो. तो सर्वांना दया दाखवतो. तो लोकांच्या दुर्गुणाची खुशामत करीत नाही किंवा त्यांच्या सद्गुणाविषयी त्यांना नाउमेद करीत नाही. जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत प्रभाकारी अवस्था म्हणजेच तेजस्विता प्राप्त करून घेतो. यावेळी बोधिसत्वाची बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते. अनात्म व अनित्यता यांच्या सत्याचे त्याला पूर्ण ज्ञान आणि आकलन झालेले असते. आता त्याला फक्त सर्वोच्च ज्ञान मिळवण्याची इच्छा असते आणि त्यासाठी तो कशाचाही त्याग करण्यास तयार असतो. जीवनाच्या चौथ्या अवस्थेत तो अर्चिष्मती अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो. या स्थितीत बोधिसत्व अष्टांगिक मार्ग, चतुर्विध ध्यान, चतुर्विध व्यायाम, चतुर्विध इच्छाशक्ती आणि पंचशील यांच्यावर आपले चित्त केंद्रित करतो.
जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो सुदुर्जया म्हणजेच जिंकण्यास कठीण अशी स्थिती प्राप्त करून घेतो. सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील संबंधाचे त्याला पूर्वज्ञान होते. जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुखी होतो. या अवस्थेत पदार्थाची उत्क्रांती आणि तिचे कारण याचे बारा निदाने पूर्ण आकलन करण्याची त्याची तयारी झालेली असते आणि अभिमुखी नावाच्या त्या ज्ञानामुळे अविद्येने अंध झालेल्या सर्व प्राणीमात्रांविषयी त्याच्या अंतःकरणात अगाध करुणा उत्पन्न होते. जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दुर्दमा म्हणजेच दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो. बोधिसत्व आता दिक्कातीत असतो. तो अनंताशी एकरूप झालेला असतो. तथापि सर्व प्राणीमात्रांविषयी वाटणाऱ्या करुणामुळे त्याने आपले नामरूप अद्यापही धारण केलेले असते. एका बाबतीत मात्र तो इतरांपेक्षाही अगदी निराळा असतो. कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी ठरत नाही, त्याचप्रमाणे जंगलातील मोह त्याला चिटकून राहत नाही. तो आपल्या सहचरांतील तृष्णा शांत करतो. परोपकार बुद्धी, सहनशीलता, व्यवहारचातुर्य, शक्ती, शांत वृत्ती, बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा यांची तो जोपासना करतो. या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते, परंतु लोकांना समजेल अशा रीतीनेच तो त्याची त्यांना ओळख करून देतो. आपण व्यवहार चातुर्याने आणि सहनशीलतेने वागले पाहिजे हे त्याला कळते. लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांत वृत्तीने तो त्रास सहन करतो, कारण केवळ अज्ञानामुळेच लोकांनी त्याच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतले आहेत हे त्याला कळत असते. परंतु त्याच वेळी प्राणीमात्रांचे कल्याण करण्याविषयीचा त्याचा उत्साह यत्किंचितही कमी होत नाही किंवा प्रज्ञेकडेही तो पाठ फिरवत नाही. म्हणून दुर्दैव त्याला सन्मार्गाकडे करून कधीही पदच्युत करू शकत नाही. जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होता. या अढळ अवस्थेत बोधिसत्वाला काय करणारे सर्व कष्ट संपतात. जे जे चांगले आहे ते ते तो स्वाभाविकतः अनुसरतो. तो जी जी गोष्ट करील त्या त्या गोष्टीत तो यशस्वी होतो. जीवनाच्या नवव्या अवस्थेत तो साधुमती होतो आणि ज्याचे सर्व धर्म किंवा ज्याची शास्त्रे आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्यांचे त्याला पूर्ण आकलन झालेले असून तो कालाधीन होतो. अशाची साधुमती ही अवस्था असते. जीवनाच्या 10व्या अवस्थेत तो धर्ममेध होतो. बोधिसत्वाला बुद्धीची दिव्यदृष्टी प्राप्त होते. बोधिसत्व ही 10 सामर्थ्य प्राप्त करून घेतो, कारण Buddha होण्यास त्यांची आवश्यकता असते. बोधिसत्वांची स्थित्यंतरे होत असताना त्याने ही 10 सामर्थ्ये मिळवली पाहिजेत. इतकेच नव्हे तर त्याने 10 पारमिताचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. एक पारमिता ही जीवनाच्या एका अवस्थेची परिपूर्ती असली पाहिजे. पारमितांचा खास व्यायाम पायरी पायरीने केला पाहिजे. एका जीवनावस्थेत एकच पारमिता असली पाहिजे. एकीचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्रण असता कामा नये. अशा प्रकारे बोधिसत्वाची दुहेरी तयार झाल्यानंतरच तो Buddha होतो. Buddha हा बोधिसत्वाच्या जीवनातील कळस होय. बोधिसत्वाच्या या जीवनावस्थेचा किंवा जातकांचा हा सिद्धांत देवाच्या अवतारवादाच्या ब्राह्मणोक्त सिद्धांतासारखाच वाटतो. जातक सिद्धांत हा बुद्धाच्या अच्युत शुद्ध अवस्थेच्या जीवनाचे सार यावर आधारलेला आहे. अवतारवादात देवाच्या जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही. अवतारवादी ब्राह्मणोक्त कल्पनेचा अर्थ इतकाच की देव निरनिराळे अवतार घेऊन आपल्या भक्तांचे रक्षण करतो, मग त्याचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालते. Buddha होण्यासाठी बोधिसत्व आवश्यक अशा 10 जीवन अवस्थेतून गेला पाहिजे या सिद्धांताला दुसऱ्या कोणत्याही धर्मावर तोड नाही. दुसरा कोणताही धर्म आपल्या संस्थापकाला असल्या कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही. फ्रेंड्स, या पुढच्या भागामध्ये आपण पाचवा भाग बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन बघणार आहोत. यामधील बुद्ध आणि वैदिक ऋषी हा भाग बघणार आहोत. फ्रेंड्स, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.